Hey beautiful souls, good morning आणि ओम साईराम. तर मी आज ओम साईराम का बोलते? तसं तर मी रोज बोलले ना तरी पण काही हरकत नाही, पण आज स्पेशल असं आहे ना की आम्ही शिर्डीला जाणार आहोत. आणि तुम्हाला माहिती, डायरेक्टली मी जवळपास सात वर्षानंतर पहिल्यांदा शिर्डीला जाते आहे. आणि पहिले असं व्हायचं, सात वर्षापूर्वी अशी गोष्ट होती की मी वर्षातून दोनदा तीनदा शिर्डीला जायची. प्लस मी उपवास पण करायची गुरुवारी. त्यानंतर मी पारायण पण केलेलं आहे. आणि त्यानंतर मी येवल्यापासनं शिर्डीपर्यंत पायीसुद्धा गेलेली आहे. पण एवढ्या सात वर्षामध्ये इतका गॅप झाला की मी म्हणजे गेलीच नाही. पण आम्ही ठरवलं की काही झालं, किती पण बिझी शेड्यूल असलं तरी आपण एकदा का होईना जाऊन येऊच म्हणून. आणि विवानला तर खूप इच्छा पण होती साईबाबांची मूर्ती बघायची. तो असं पण बघतो, पण त्याला तीच बघायची होती. सो आम्ही आठ वाजता निघालो कोकणगावपासनं आणि साडेदहा वाजता आम्ही प्रॉपर शिर्डीमध्ये पोहोचलो. आणि ही शिर्डीच्या अलीकडेच आहे हॉटेल, इथे आम्ही ब्रेकफास्टसाठी थांबलो होतो. तर कॉमन काय आपण तेच मिसळ, डोसे वगैरेच ब्रेकफास्टला घेतो. तर मी पण डोसा घेतला आणि यांचा डोसा इतका छान होतं आणि त्याची स्टफिंग तर इतकी मस्त होती आणि त्यामध्ये त्यांनी पनीरसुद्धा किसून टाकलेलं होतं. आणि दोन प्रकारचे त्याच्यामध्ये एक प्रकारची चटणी होती, एक सांबर ऑफकोर्स आणि एक बटाट्याची चटणी होती. त्यानंतर आम्ही जवळपास मग तिथे ब्रेकफास्ट वगैरे केला. सा अकरा साडे अकरा वाजता आम्ही शिर्डीमध्ये आलो. आणि त्यानंतर म्हणजे इतकी गर्दी होती, आम्ही सॅटर्डेला गेलेलो तरीसुद्धा खूप गर्दी होती. तर आम्ही गाडी पार्क केली आणि गाडी पार्क करून झाल्यानंतर आम्ही तिथून निघालो आणि रस्त्यामध्येच एक मुलगा भेटला जो की ते चंदन वगैरे लावता कपाळावरती, आणि तो बोलला की मोबाईल, पर्स वगैरे काही अलाउड नाही आहे म्हणून. तर माझा खूप मूड पण ऑफ झाला, because मला काही शूट पण करता येणार नाही म्हणून आणि तुम्हालाही दाखवता येणार नाही. मग ठीक आहे, आम्ही मोबाईल गाडीमध्ये ठेवले आणि त्याच्यामध्ये आमचा थोडासा टाईमपास झाला. तर प्रॉपर आम्ही बारा वाजता गेलेलो आणि त्यानंतर बारा वाजता आरती स्टार्ट झाली. आणि तुम्हाला माहिती आहे, आम्ही चार चार वाजता आमचे दर्शन झाले. चार तास आम्ही त्याच भीडमध्ये होतो, हॉलमध्ये होतो आणि त्यामुळे आम्ही साडेचार वाजता बाहेर निघालो आणि काही शूट पण करता आलं नाही प्रॉपर. तर हे जाताना साडेचार वाजेचं मी तुम्हाला व्हिडिओ दाखवते. त्यानंतर आम्हाला स म्हणजे संध्याकाळच झाली होती जाताना. मग थोडा चहा वगैरे घेतला, फ्रेश झालो आणि त्यानंतर मग म्हटलं चला आता थोडं शूट करूया, ने नेचरच, दुसरं काही ऑप्शन नव्हतं माझ्याकडे. तर आठ साडेआठ वाजता आम्ही निफाडला पोचलो आणि तिथे लंच केला आम्ही. आणि लंचसाठी दोन भाज्या ऑर्डर केल्या, because already चहा वगैरे पिलेला होता, थोडं तिथे खाल्लेलं पण होतं, जास्त भूक पण नव्हती. सो असा डे स्पेंड केला मी. सो जास्त काही मला शूट नाही करता आलं, जितकं पॉसिबल झालं मी तितकं केलं. आणि व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि thank you so much. Bye bye, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.